जे गेले ते डायरेक्ट वर्गात गेले. जसे अण्णाभाऊ वर्गात गेले तशी सगळी पोरं बोंबलाय लागली, शाळा बाटली, शाळा बाटली. मास्तर पशी सगळी गोळा झाली. आणि मास्तर बी असं बघायला लागलं, त्याला बी वाटायला लागलं गॅरंटेड शाळा बाटलेली आहे. त्या काळात मास्तरकडे रोळ असायचा. तुम्ही बघितलं असेल किंवा नसेल बहुतेक, या जुन्या पिढीने बघितलं असेल, मीही पाहिलेलं आहे. मास्तरनं रोळ घेतला आणि अण्णाभाऊला फेकून मारला. अण्णाभाऊ मांगाची, त्यांनी चुकवला, मला का मारलं म्हणून त्यांनी रोळ घेतला आणि मास्तरला हाणला. अण्णाभाऊचा नियम चांगला, मास्तरचं डोकं फुटलं. सगळी म्हणायला लागली गुरुजी मेलं, गुरुजी मेलं. आता एवढं म्हटलं ना अण्णाभाऊ कशाला थांबतात तिथं. जी तिथनं निघालं ती पुन्हा शाळेत गेले नाही. अण्णाभाऊची 1.5 दिवसाची शाळा या इथल्या व्यवस्थेनं अण्णाभाऊंना आतमध्ये येऊन दिलं. इथल्या व्यवस्थेनं सगळ्या दलितांना शिक्षणापासून दूर ठेवलं, सन्मानापासून दूर ठेवलं, त्यांच्या हक्कापासून दूर ठेवलं. आणि हे सगळे हक्क मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड मोठं आंदोलन करावं. अण्णाभाऊ आपल्या साहित्यामधून ज्ञानाचं, शिक्षणाचं, अक्षराचं सांगतात आणि बाबासाहेब सुद्धा शिक्षणाशिवाय दुसरं काय सांगत नाही. त्यांनी जो मंत्र दिलाय त्यातला पहिला मंत्र आहे शिका, नंतर संघटित व्हा आणि नंतर संघर्ष करा. आधी शिका म्हणले. आणि आमच्यासारखी माणसं, पडळकरांसाहेबांसारखी माणसं ही शिकली. शिकणं दोन प्रकारचं असतं. एक तर बाबासाहेब शिकले त्या पद्धतीचं एक असतं जे कॉलेजमध्ये, विद्यापीठात, आणि दुसरं अण्णाभाऊ साठे शिकले त्या पद्धतीचं जे लोक विद्यापीठ असतं. म्हणजे एक विद्यापीठ आणि दुसरं लोक विद्यापीठ. तर शिकणं फार महत्वाचं आहे. आणि ही माणसं जी मोठी झाली ती वाचनातून, अभ्यासातून. आज वाचन थांबलेलं आहे, पोरं शाळेत जात नाहीत, आई बापाची हिंमत नाही पोरासनी वाचा म्हणायची. तुम्ही त्याला वाचा म्हणलं तर ती लक्ष देत नाही. जोरात जर वाचा म्हणलं तर तेवढ्या जोरात ती म्हणतंय नाही वाचणार. त्या वाटतंय पोरासनी वाचा म्हणून सांगायचं. आणि त्याचे परिणाम आपण आज बघतोय. पोरं वाचत नाहीत. मेहरबान की व्हॉट्सअपवरचे मेसेज तरी वाचतायत आणि तेवढंच वाचताय. अलीकडे वाचन थांबलेलं आहे. आणि मी स्वतः एक प्राध्यापक असल्यामुळं मीही फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई, छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्या महापुरुषांचा, बहुजनांच्या नायकांचा आम्ही आदर करत असल्यामुळं शिक्षणाचं, ज्ञानाचं, अक्षराचं महत्व आम्हाला कळालेलं आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा आमची अखंड चळवळ शिका हे सांगण्यातच गेली.
आणि तुकारामाचं कौतुक हे आहे की हा सुद्धा शाळेत गेला नाही, परंतु काहीतरी शिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे असं त्याला सातत्यानं वाटायचं. आणि त्यानं एकदा मला फोन केला, म्हणला सर मी तुमच्या नावानं वाचनालय काढ. का म्हटलं माझ्या नावानं कशाला काढतोय, अण्णाभाऊच्या नावानं काढ. ते म्हणलं अण्णाभाऊच्या नावानं भरपूर आहे, तुमच्या नावाने काढतो. मी नको नको म्हणताना सुद्धा त्यांना ती देऊन टाकली कागदपत्र. त्या लोकांनी सांगितलं की माझी मान्यता लागते. मग माझी मान्यता न्यायला तो कराडला आला. त्याचा हट्ट, आग्रह आणि प्रेम बघून मी त्याला ठीक आहे म्हणलं. आणि त्यातून 9 एप्रिलला डॉ.मच्छिंद्र सकटे सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय अस्तित्वात आलं. माझ्या आयुष्यातलं पहिलं नाव मी कधीही माझ्या नावाचं आजपर्यंत काहीच केलेलं नाही आणि कुणाला करा म्हणून पण सांगितलं नाही. कसं सांगायचं? काय काय लोक अशी होऊन गेलेली आहेत की जिवंत असताना त्यांनी पुतळे उभे केले. त्यांनी वाईट केलं का चांगलं केलं तो मुद्दा नाहीये. वसंतदादा पाटील असताना वसंतदादा पाटलांचा पुतळा सांगलीत होता. रत्नाबा कुंभार जिवंत असताना रत्नाबांना कुंभाराचा पुतळा राजारामपुरीमध्ये तिथं उभा होता. हे आम्ही बघितलेलं आहे. चांगलं का वाईट तो मुद्दा नाही, परंतु मला ते धाडस झालं नाही कधी असं काहीतरी करावं. पण तुकारामने हे धाडस दाखवून खरं म्हणजे मच्छिंद्र सकटेचा महाराष्ट्रात पहिला जर सन्मान कोणी केला असेल तर तुकारामने केला. तुकारामने केला. आणि तो माझ्या मागे लागला, तो थांबतच नाही. तो इतका चिकट आहे म्हणजे आमचा कार्यकर्ता. तो गरीब आहे, त्याच्याकडे यंत्रणा नाहीये, तो पुढं पुढं सुद्धा करत नाही, पण तो अत्यंत निष्ठावंत आहे. तो म्हटला सर उद्घाटन करूया. तर मग कुणाला बोलूया? तर म्हटलं तुम्हीच करा. अरे म्हणलं माझी संस्था मीच कसं करणार? मग म्हटलं कुणाला बोलूया? मी म्हटलं आमदारांना बोलूया. ते म्हणले येतील का? येतील म्हणलं बघूया आपण, त्याला करू विनंती. आणि मी सोन्याळ गावालाच नाही तर सगळ्यांना सांगेन, बहुजनांना बरोबर घेणारा गोपीचंद पडळकर नुसता नेता नाही, आमदार नाही, तो लोकनेता आहे. आणि म्हणून तो फार लवकर तुम्ही लोकनेते झाले. माणसाची जिंदगी जाती तरी लोकनेता होता येत नाही. मी एक सहज आठवण म्हणून सांगतो, आटपाडी तालुक्यातल्या झरे या गावानं गोपीचंदवर एवढं प्रेम केलं की गोपीचंद आटपाडी तालुक्याचे झाले. आटपाडी तालुक्यानं गोपीचंदवर इतकं प्रेम केलं की ते खानापूर आणि आटपाडीचे झाले. आणि ह्या दोन तालुक्यानं इतकं प्रेम केलं ते सांगली जिल्ह्याचे झाले आणि आता तर ते जतचे आमदार झालेले आहेत. तसं जत तालुक्याचं पण मी कौतुक करतो. जत तालुक्यामध्ये यांच्यावर जे प्रेम करतात त्यांच्यावर हे प्रेम करतात. या तालुक्यातले 4 आमदार माझे खूप चांगले मित्र होऊन गेलेले आहेत. एक संजय कांबळे, जतचे आपल्याला माहित आहे. नंतर सनमडीकर, त्यांचे माझे फार संबंध चांगले होते. मी जेव्हा अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होतो त्यावेळेला ते महात्मा फुले महामंडळाचे अध्यक्ष होते, त्यांचे माझे चांगले संबंध होते. त्यानंतर सुरेश खाडे, खूप चांगले माझे संबंध होते. दलित महासंघाच्या प्रत्येक कार्यक्रमाला मोठ्या सुरेश खाडे न बोलवता यायचे. माझ्या घरात फोटो आहे, मी मधी बसलेलो आहे, माझ्या एका बाजूला सुरेश खाडे आहे आणि दुसऱ्या बाजूला जगताप साहेब आहे. आणि नंतर अशी परिस्थिती झाली की जगताप पण आमदार झाले, सुरेश खाडे पण आमदार झाले आणि मी दोघांच्या मध्ये तसाच बसलेलो आहे.
तुमचा पण वेळ येणार आहे तेव्हा ना,
नंतर सुरेश खाडे मंत्री पण झाले. मी एवढंच म्हणे नम्रपणे, जो माझ्या शेजारी बसतो तो आमदार होतो नव्हे, तो मंत्री सुद्धा होत असतो. आज माझ्या शेजारी गोपीचंद पडळकर बसलेले आहेत. मी शब्द देतो तुम्हाला, आठवण ठेवा, उद्याचे मंत्रिमंडळातला एक आपला मंत्री म्हणून फक्त मी मात्र बसलेलो असतोय आहे त्या जागेवर. माझी काय सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढणारा, सर्वसामान्यांच्या हृदयातलं जाणणारा, दलित, भटके, विमुक्त, ओबीसी आणि बहुजन समाजावर समानतेनं प्रेम करणारा असा हा तरुण आमदार फक्त जत पुरताच मर्यादित आता आपल्यालाही ठेवायचं नाही. ते झऱ्याचे होते, आटपाडीचे होते, खानापूर आटपाडीचे होते, आता जतचे आहेत. आपल्या जतकरांची ही जबाबदारी आहे की गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्राचे झाले पाहिजेत आणि त्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आणि त्या निमित्तानं या निमित्तानं मला बोलायचं, तुम्ही बोलतो, फक्त मला एकच सांगायचं आहे की ही जी संस्था आहे या संस्थेवरती सुद्धा आपण लक्ष द्या. हा एक यज्ञ आपण आज केलेला आहे. आज या सोन्याळ गावापासून मच्छिंद्र सकटे वाचनालय ग्रंथालय एक स्थापन झालं. पण मी सांगतो ही ठिणगी आहे. महाराष्ट्रात इथून पुढं आम्ही स्वतः ग्रंथालयाची एक चळवळ महाराष्ट्रामध्ये आम्ही उभी करणार. एवढंच नाही, त्याचं कारण असं की त्याची फार गरज आहे. लोक वाचतच नाहीये. सातत्यानं मेसेज येत असतात, पोलिसांचे येत असतात, सीआयडीचे असतात. फेक न्यूजवर विश्वास ठेवू नका, अफवावर विश्वास ठेवू नका. हे सगळे आता व्हॉट्सअप विद्यापीठातले विद्यार्थी झालेले आहेत. शिवाजी विद्यापीठ किंवा महात्मा फुले विद्यापीठ हे काय राहिलेलंच नाहीये. जो तो इतका ज्ञानी आणि पंडित झालेला आहे की बाकीचं त्याला काही सांगायचं तर मग तुम्हाला माहित नाही सगळं. तर माझी आपल्याला विनंती आहे सगळ्यांना, कुटुंबातले जे आहेत त्यांची लहान मुलं आहेत त्यांना सांगणं आहे की मुलांना शिकवा.
त्यांना वाचू द्या, त्यांना आवडीचं, त्यांना जे आवडतं ते त्यांना वाचायला द्या. मोबाईलमध्ये जग आहे हे खरं आहे, पण जे ग्रंथात आहे ना तेच मोबाईलमध्ये आहे. ओरिजिनल मोबाईल नाही, ओरिजिनल गुगल नाही, ओरिजिनल ग्रंथ आहे. मी आपल्याला सांगतो, विश्वास ठेवा अगर ठेवू नका, जो ग्रंथाशी नातं जोडतो तो 1000 वर्ष मरत नाही आणि जो ग्रंथाशी नातं जोडत नाही तो एकाच जन्मात मरून जातो. प्लेटो किती वर्ष जगला? अरिस्टॉटल 2-2 हजार वर्ष होऊन गेली माणसं. बुद्ध किती वर्ष जगले? कौटिल्य किती वर्ष जगले? ही लिहिणारी माणसं आहेत. महात्मा फुलेंनी जर अखंड लिहिले नसते तर आपल्याला काय कळलं असतं? त्यांना पॅरालिसिस झाला होता महात्मा फुलेंना, त्यांची उजवी बाजू गेली होती, ते उजवे होते. पण पॅरालिसिस झाला असताना सुद्धा त्यांनी डाव्या हाताने लिहिलं. म्हणजे लेखनाला, ग्रंथाला इतकं महत्व या लोकांनी दिलं म्हणून ही मोठी माणसं झाली. मी आपल्याला शेवट सांगतो फक्त, जगामध्ये आजही मी 11 देशामध्ये जाऊन आलोय आणि मी ज्या देशामध्ये गेलोय त्या देशामध्ये मी विद्यापीठामध्ये गेलेलो आहे. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, जग कितीही पुढे जाऊ द्या सर, मी जपानला गेलोय, मी जर्मनीला गेलोय, मी स्वित्झर्लंडला गेलोय, मी ऑस्ट्रेलियाला गेलेलो आहे, क्रोएशिया बघितलाय, ऑस्ट्रेलियाला गेलोय, हंगेरीला गेलो, इटलीला गेलो आणि विद्यापीठामध्ये गेलोय. सर, पोरं भयंकर वाचतायत हो परदेशात, खूप वाचतात ओरिजिनल. मी तिथल्या शिक्षक लोक 10-10 पुस्तकं दोन्ही हातात पुस्तकांचे गट्टे घेऊन पुस्तक वर्गात जाणारे पाहिलेले आहेत. आणि आपल्याकडचे शिक्षक लोक ते MA असताना जे नोट्स शिकवत होते तेच रिटायरमेंटला आले तरी नोट्स शिकवत. नवाचा शोध आपण घेतो. तर आपल्या गावामध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे, वाचन संस्कृती रुजली पाहिजे आणि त्यासाठी आमदार साहेब आपण यात लक्ष घातलं, तुम्ही MIDC काहीतरी लक्ष घातलंय, उद्योग उभे करा, हे गरजेचं आहे. पण नुसतं अंगावरचे कपडे जितके महत्वाचे आहेत, डोक्यावर उजेड जितका महत्वाचा आहे तितका डोक्याच्या आत सुद्धा उजेड पडणं फार महत्वाचं आहे. तो ग्रंथामुळे होत असतो. तर तुकारामना हा जो प्रयोग केलेला आहे, या प्रयोगाला तुकारामसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या वाचनालयाला माझ्या परीनं, आता मी काय रिटायर माणूस झालो, 1 वर्ष झालं, मी काय मदत करणार आहे, पण मी थोडीफार मदत नक्कीच करेन. माझ्या गाडीचा ड्रायव्हर आहे का बघा जरा प्लीज.
आहे.
हा, माझं एक पाठीमागे ती बॅग आहे, त्यात एक पुस्तक आहे, तेवढे घेऊन ये. तर या सगळ्या गोष्टीमध्ये मी आमदार साहेबांना एकच सांगतो की उद्योग क्षेत्र आहे, कृषी क्षेत्र आहे, पण गोपीचंद पडळकर म्हणजे त्यांना एकच विषय नाही, ऑलराऊंड पर्सनॅलिटी आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि लाडके आमदार आहेत, आणि ते जे म्हणेल, मी तर आता सध्या मी येताना म्हटलं माझ्या ड्रायव्हरला की आता तू येताना जे जत बघतोयस ते 5 वर्षानं जत बघ, जत बदललेलं 100% असणार आहे. हा माणूस गप्प बसणारा माणूसच नाहीये. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती गोपीचंद पडळकरांनी ज्ञानाची आणि ही वाचन संस्कृती कशी रुजेल त्या दृष्टीनं लक्ष घालावं असं मला वाटतंय. या वाचनालयाला आज तरी माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, पण मी एक गोष्ट आज देणार आहे आणि ते आमदारांच्या हस्ते त्यांनी तुकारामच्या हातात द्यावे अशी माझी इच्छा आहे, आणि ते म्हणजे या देशाचं संविधान. तुम्ही बसा, बाकी बाकी. तर मला आपल्याला हे सांगायचं आहे की हे या देशाचं संविधान आहे, हा जोक नाहीये. जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ कुठला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हा भारताचं संविधान. या ग्रंथालयात मला देण्यासारखं काय नाही. मला खूप आनंद झाला की आतमध्ये ग्रंथालयात सर कृषीविषयीची पुस्तकं आहेत, आणखी काही कौशल्यविषयक ग्रंथ ठेवलेले आहेत, त्याचबरोबर लहान मुलांसाठीही काही मासिक वगैरे आहेत. पण गौतम बुद्धाचंही मी तिथे एक आहो साळुंखेचं पुस्तक मी बघितलं. पण मी आज हे संविधान आमदारांच्याकडून दिलेलं आहे आणि याचा अर्थ एवढाच की हा देश जो चालणार आहे तो ज्ञानावर आणि संविधानावर चालणार आहे. याचं भान ठेवून सरपंच साहेब, या संविधानाचा सन्मान झाला पाहिजे अशा दृष्टीनं गावामध्ये आपण सगळे काम करूया. या कार्यक्रमासाठी इतका बिझी शेड्यूल असताना सुद्धा पडळकर साहेब इथं आलेत, ते सोन्याळवरच्या प्रेमामुळं, कदाचित माझ्यावरच्याही प्रेमामुळं त्या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो, या संस्थेच्या सर्व सभासदांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भारत, जय भीम, जय भारत.